मित्रांनो नमस्कार, मी सध्या नागपूर-मुंबई समृद्धी महामार्गावर आहे आणि नाशिककडे प्रवास करताना सिन्नरचा जो टोल प्लाझा आहे, एक्झिट पॉईंट आहे, त्या ठिकाणी थांबलेला आहे. आजचा एक वेगळा विषय तुमच्यासमोर सादर करण्याचं कारण म्हणजे मी ज्या वाहनामध्ये आलेलो आहे, इर्टिका गाडी आहे आणि CNG आहे. आणि आता तुम्हाला माहीतच आहे की ज्या CNGवरच्या नवीन गाड्या आहेत 80वर लॉक केलं आहे त्या गाड्यांना. त्यामुळे या वाहनांमधून समृद्धीवर प्रवास करताना काय अनुभव आला ते तुम्हाला थोडंसं सांगतो. तर मित्रांनो, समृद्धीवर आपल्याला अनेक वाहनं अशी दिसतात की ते 120 140च्या स्पीडनं धावत असतात. 80ची जी लेन आहे ती फक्त ट्रक किंवा जड वाहनांसाठी आहे, परंतु कारमध्ये जर प्रवास करणार असाल आणि तुम्ही जर 80च्या स्पीडनं जाणार असाल तर अतिशय आपल्याला संथ गतीनं चालल्यासारखा अनुभव होतो. तिथे 90, 100, 120ची स्पीडसुद्धा काही वाढत नाही. samruddhi mahamarg आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि अतिशय वेगवान हा महामार्ग असल्यामुळे इथून वाहतूकसुद्धा खूप सुरळीत होते. गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही बघत असाल की अपघातांचं प्रमाणसुद्धा खूप कमी झालं आहे. ते मागच्या वर्षी ज्यावेळेस हा महामार्ग सुरू झाला तर त्यावेळी जे काही वाहन चालक होते, हौशी वाहन चालक, त्यांना वेगावर नियंत्रण ठेवता आलं नाही, त्यामुळे खूप अपघात घडले, खूप मोठी जीवितहानी झाली. परंतु आता वर्षभरानंतर बरीच जनजागृती झाली, अनेकांना अनुभव आले. प्रवास केल्यानंतर जो तिथला जो फील असतो, तिथे काय काळजी घेतली पाहिजे याचासुद्धा प्रत्येकाला एक अनुभव आला, त्यातून ते पुढे शिकत गेले आणि आज या महामार्गावरची दुर्घटनाची संख्या आहे ती खूप कमी झाली आहे. वेगावर नियंत्रण असणं हे खूप गरजेचं आहे. हा जवळपास 705 किलोमीटर अंतराचा महामार्ग आहे मुंबई ते नागपूरपर्यंत आणि तुम्ही ज्यावेळी प्रवास करता तर त्यावेळी एक प्रकारची ग्लानी येते आणि वेगामध्ये आपल्याला समजत नाही की आपण किती वेगाने चाललेलो आहे आणि त्यामुळे डुलकी लागून किंवा इनबॅलन्स होऊन सुद्धा आपलं वाहन उलटण्याची किंवा धडकण्याची शक्यता असते. परंतु आता बऱ्यापैकी जनजागृती झाली आहे, त्यामुळे अपघात कमी होत आहेत. CNG गाड्यांना लॉक केलेलं आहे, 80च्या पुढे ते धावू शकत नाही, त्यांची अडचण या ठिकाणी नेहमी होत असते. कारण समृद्धीवर तुम्ही 90-100च्या स्पीडनं सुद्धा काही जाणवत नाही, परंतु 80च्या स्पीडनं जर तुम्ही सलग जरी वाहन चालवलं तरी एक प्रकारचा कंटाळवाणा प्रवास आपल्याला जाणवू शकतो. परंतु मित्रांनो, खरंच या स्पीडनं सुद्धा तुम्ही अतिशय वेळेत जाऊ शकता, सुरक्षित जाऊ शकता. अतिवेग तुम्ही टाळायला पाहिजे, हेच आमचं नेहमीचं आव्हान आहे. आणि आता समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पासुद्धा लवकरच सुरू होणार आहे मुंबईपर्यंतचा. त्यावेळी इथली वाहतूक जी आहे ती वाढणार आहे, वर्दळ वाढणार आहे. त्यावेळी आपल्याला अधिक नियमांचं काटेकोर पालन करणं गरजेचं राहणार आहे. आता आपण बघत आहोत की काही वाहनं मध्येच चालत आहेत, ज्यांची स्पीड 80 आहे ते सुद्धा मध्ये चालत आहेत. ट्रकसुद्धा काही ठिकाणी आपल्याला मध्ये चालताना दिसत आहेत, म्हणजे धावताना दिसत आहेत. तर अशा वेळी मागून एखादं वाहन धडकून त्या ठिकाणी अपघात होऊ शकतो. तर इथून पुढे सुद्धा आपण काळजी घेऊ आणि आपला समृद्धीवरचा प्रवास हा सुखकर करू. धन्यवाद.